पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त अठरा मे रोजी भव्य कुस्त्यांचे जंगी सामने. अनधिकृत जाहिरात फलकांवर पनवेल महापालिकेच्या वतीने तोडक कारवाई. दहावी आणि बारावीच्या सीबीएसई परीक्षेत रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलची सुवर्ण कामगिरी, शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. डीएसपी इंटरनॅशनल स्कूलचा सीबीएसई बोर्डाच्या परीक्षांमध्ये शंभर टक्के निकाल. संस्थेचे अध्यक्ष बाळाराम पाटील यांच्याकडून विद्यार्थ्यांचे अभिनंदन. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्याकडून नरेंद्र मोदी यांच्यावर घणाघात.
थोड़े दिन पहले आए, इतनी गंदी गालियां देते हैं वो, प्रधानमंत्री को ये शोभा नहीं देता.
उद्धव ठाकरेंकडून मोदींना वंशावळ घेऊन येण्यासाठी जाहीर आव्हान.
तर मोदींना मी आज जाहीर आव्हानच देतोय, परत देतोय. मोदी, तुमची तुम्ही वंशावळ घेऊन या. गेल्या पुढच्या गेल्या सात पिढ्यांची मी माझी घेऊन येतो.
नाशिकमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बॅगांची तपास यंत्रणांकडून तपासणी. विमानाच्या दरवाजातून कर्मचारी खाली पडला, कर्मचाऱ्याचा व्हिडिओ कॅमेऱ्यामध्ये कैद. घासून नाही ठासून हाणली. पुण्यापाठोपाठ मावळातही लागले महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या विजयाचे बॅनर. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.